जैन धर्म संघाचे युगप्रधान आचार्य श्री महाश्रमणजी यांचे पिंपळनेर पुण्यनगरीत जोरदार स्वागत व तेरापंथ भवनाचे उद्घाटन. पिंपळनेर पुण्यनगरीतील सामोळे चौफुली येथे जैन तेरापंथ धर्मसंघाचे युगप्रधान आचार्य श्री महाश्रमणजी यांच्या अहिंसा यात्रेचे पिंपळनेर पंचक्रोशीतील तेरापंथी जैन बांधवातर्फे जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर शहरातून मिरवणूक करण्यात आली. त्यावेळी पिंपळनेर येथे जैन तेरापंथ महिला मंडळ, तेरापंथ युवक मंडळ, जैन श्वेतांबर तेरापंथ तसेच श्री सकल जैन संघाचे पदाधिकारी तसेच कर्मवीर आमा पाटील माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व समाजबांधव उपस्थित होते. ज्ञानपीठ शाळेजवळील जैन तेरापंथ भवन येथे मिरवणुकीचा समारोप झाला. येथे आचार्य श्री महाश्रमण यांचे स्वागत करण्यात आले. त्यांच्या हस्ते तेरापंथ भवनचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जैन समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते धनराज जैन, सुभाष जैन, कुंदनमल गोगड, रिखब जैन, डॉक्टर पंकज चोरडिया, माजी खासदार बापू चौरे, सुरेंद्र मराठे, डॉक्टर तुळशीराम गावित, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, डॉक्टर दिलीप चोरडिया, राजू टाटिया, अनिल जैन, प्रकाश गोगड, स्वरूप गोगड, नथुमल गोड, पवन गोगड, जीवन खिवसरा, AB Marathe, doctor A K. P. Tatiya, doctor Girish Jain, माजी उपसरपंच विजय गांगुर्डे, पांडुरंग सूर्यवंशी, योगेश नेरकर, संजय ठाकरे, कैलास गोगड, राकेश गोगड, दिनेश जैन, दिनेश जितेंद्र जैन, हर्षल गोगड, राजेश नेरकर, देवीदास चौधरी, मोहन सिंघवी, बालचंद पाखर, सुरेश पारख, इधर जैन, अनिल शिंदे, मोहन गोगड, रुपेश जैन, दलित जैन, रमेश शिंगवी आदी उपस्थित होते. मिरवणुकीदरम्यान खान का मशिदीजवळ जहर जहांगीर, लियाकत सय्यद, अल्ताफ शेख यांनी आचार्यांचे स्वागत केले. रात्री श्री महाश्रमण महाराजांचे प्रवचन झाले. त्यात त्यांनी जातीभेद दूर करून जातीय सलोखा ठेवला पाहिजे. समाजात व्यवहार असो की सेवा, त्यात बेईमानी करू नये, इमानदारीने व्यवहार झाले पाहिजे. डॉक्टर तसेच व्यावसायिकांचे सर्व जाती धर्माचे लोक विश्वासाने जात असतात, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. हा देश सर्व जाती धर्मियांचा आहे. एकोपा देशाला चांगल्या दिशेकडे नेतो, असे त्यांनी सांगितले. भाईचारा हा देशाला एकसंघ करतो. जीवनात भौतिक सुखाबरोबर आध्यात्मिक सुखाकडे वळले पाहिजे, असे विचारही त्यांनी व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.